lonar तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा युवती येथील मुलांची क्षेत्रभेट या उपक्रमाअंतर्गत नवरात्र उत्सवानिमित्त जगप्रसिद्ध lonar सरोवर येथील कमळजा देवीच्या दर्शनासाठी छोटी सहल गेली होती. या सहली दरम्यान शाळेतील विद्यार्थ्यांना lonar सरोवरातील विविध मंदिरे, पाण्याचे खळखळ वाहणारे झरे, पक्ष्यांचे मंजूळ आवाज, नैसर्गिक वातावरण याचा प्रत्यक्ष अनुभव दिला गेला. पर्यावरण जतन करण्यासाठी प्लास्टिक मुक्ती ही काळाची गरज आहे याची शिकवण देत कमळजा माता मंदिर परिसर प्लॅस्टिक मुक्त करण्यासाठी शाळेतील शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी मोलाचा वाटा उचलला. त्यांच्या या उपक्रमाचे lonar पंचक्रोशीतून कमळजा देवीच्या दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांनी व मी लोणारकर टीम यांनी अभिनंदन व कौतुक केले. विद्यार्थ्यांना फलाहार देऊन विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी स्मरणात राहील अशा सहलीचा आनंददायी प्रवास संपन्न झाला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
कमळजा माता की.